मानवी जीवनामध्ये अध्यात्माची खूप गरज आहे. खरं तर शोषणरहित अध्यात्म ही मानवी जीवनाची पूर्ण गरज आहे आणि अशा पवित्र अध्यात्मासाठी निश्चितच काही ठिकाणी समाज प्रबोधक काम करत असतात. आत्ता मी या ठिकाणी श्रीकृष्ण आश्रम, जो केज शहरातील बीड रोड लगत आहे, आपल्याला माहिती कदमवाडी आणि केजच्या मध्ये असलेला हा आश्रम श्रीकृष्ण आश्रम आहे. या आश्रमामध्ये या ठिकाणी महाराजांनी प्रबोधनासाठी काही या आश्रमाची निर्मिती केलेली आहे आणि यांच्या अंतर्गतच उद्यापासून केज शहरामध्ये पंचायत समितीच्या मैदानावर एक भागवत कथाही त्यांनी सुरू केलेली आहे. खरं तर या भागवत कथेमध्ये काही सामाजिक प्रबोधन, त्याचबरोबर भागवत कथा तर होणारच आहे, पण काही सामाजिक प्रबोधनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार कार्यानुसार युवकांनी स्वतःचं जीवन कसं घडवावं यासाठी विजय तनपुरे यांचं 31 जानेवारी रोजी विशेष व्याख्यानही होणार आहे सायंकाळच्या वेळी. याचाही खरं तर आपण सर्वांनी खूप लाभ घेणं गरजेचं आहे. या अनुषंगानंच, कारण आज आज मी जेव्हा या श्रीकृष्ण आश्रमात आलो तेव्हा निश्चित इथला हा परिसर, इथली झाडी आणि सगळं काही एक नैसर्गिक वातावरण खूप एक मनाला भावणारं दिसलं आणि म्हणूनच आज आपण महाराजांची चर्चा करा. महाराज, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन केजवासींच्या वतीनं की एक चांगला या ठिकाणी परिसर, कारण नाही म्हणलं तरी मनशांतीसाठी हे वैज्ञानिक सत्य आहे की चांगल्या अशा ठिकाणांची गरज असते. आपण हा आश्रम स्थापन केला आहे. या ठिकाणी बघितलं, झाडी मोठ्या प्रमाणात आहे आणि इतरही काही गोष्टी ज्या की गरजेच्या आहेत. तर उद्यापासून एक भागवत कथेचं आयोजन आपण केलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
मला कथेच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की परिसरातल्या सर्व मंडळींनी अध्यात्माचा लाभ घेतला पाहिजे, कारण जीवनामध्ये शांतीची गरज आहे आणि शांती पाहिजे असेल तर अध्यात्माची गरज आहे, संस्काराची गरज आहे. आपण जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे, जीवन कसं जगलं पाहिजे आणि आपण कोणत्या मार्गानं चाललेलो आहेत, कोणत्या मार्गानं गेलं पाहिजे, तरुण पिढीला काय आवश्यक आहे, या गोष्टी या कथेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळणार आहेत. त्यामुळं मी सर्वांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी या कथेचा लाभ घेतला पाहिजे. उद्यापासून कथेला आरंभ होत आहे, त्यामुळं सर्वांनी परिसरातल्या मंडळींनी उपस्थित राहिलं पाहिजे. आणि या कथेच्या माध्यमातूनच एक सुंदर उपक्रम आणखी आयोजित केलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या जीवनाविषयी त्यांच्या चारित्र्यातून बोध घेऊन तरुण पिढीनं योग्य दिशेनं कशी वाटचाल केली पाहिजे, यशस्वीतेचा मार्ग कसा शोधला पाहिजे, या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या देशामध्ये प्रसिद्ध असणारे, किंबहुना असं म्हणता येईल की विदेशामध्ये सुद्धा ज्यांचे कार्यक्रम होत आहेत, असे डॉक्टर विजय तनपुरे महाराज यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 31 तारखेला 3:30 ते 5:30 या वेळेमध्ये त्यांचं व्याख्यान होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कथेचाही लाभ घ्यावा, ही सर्वांना मी विनंती करतो. जय श्रीकृष्ण.
निश्चितच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सध्याच्या सामाजिक सलोख्यासाठी म्हणा किंवा सध्या जी आपण सामाजिक स्थिती पाहतोय याला कुठेतरी एक चांगल्या सुस्थितीत नेण्यासाठी अशा कार्यक्रमात नक्कीच आपल्याला आयोजन करावं लागेल आणि त्या माध्यमातून एक चांगलं प्रबोधनही आपल्याला नक्की करता येऊ शकतं. धन्यवाद.